नमस्कार, Official Ajay Nikte आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय हा अजितदादा पवार आणि गेले एक 8-15 दिवस खरं तर लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर काही दिवसांनी लगेचच मेनस्ट्रीम मीडियामध्ये चालू झालेली एक टूम आहे की अजितदादा वेगळी राजकीय चूल मांडतायत की काय, त्याविषयी मी आज बोलणार आहे. आणि त्याला कारण आहे गेल्या आठवड्यातच जी एक दुर्दैवी घटना घडली मालवणमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या संदर्भात, ते त्याचं एक कारण आहे. खरं तर राष्ट्रवादी एकसंघ जेव्हा होता तेव्हाचे सर्वेसर्वा त्या वेळेला असणारे आणि आत्ताही शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी राजीनामा देण्याची घोषणा केली होती. काही राजकीय धुरीण त्याला राजीनामा देण्याचं नाटक पण म्हणत होते किंवा शरद पवार हे खुट्टा हलवून बळकट करतायत की काय असं देखील म्हणत होते. त्या राजीनाम्याच्या वेळेला देखील तो जो मेळावा नंतर झाला शरद पवारांच्या उपस्थितीतच, त्यावेळेला देखील एकमेव अजितदादा पवार असे होते की ज्यांनी जाहीरपणे अशी भूमिका मांडली होती की पवार साहेबांच्या भावनांचा विचार करा, त्यांनी जो राजीनामा दिलेला आहे त्याच्यामागे त्यांचं आजारपण, त्यांचं वय या सर्व गोष्टी असू शकतात, त्यांना या सगळ्या याच्यातनं मोकळं व्हायचं असू शकेल किंवा ते नवीन नेतृत्वाला संधी देऊ इच्छित असतील, तर त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याचा विचार आपण एका वेगळ्या पातळीवरती वेगळ्या विचारांनी करायला पाहिजे, असं तेव्हा अजितदादांनी जाहीररित्या सांगितलं होतं. कारण अजितदादांना मला असं वाटतं की स्वतःला माहिती होतं की शरद पवारांनी खेळलेली ही एक धूर्त चाल आहे, ते काही राजकारण सोडणार नाहीत, ते काही पक्षावरची पकड सोडणार नाहीत, आपल्या मागे किती आहेत किंवा आपण जो निर्णय नंतर राष्ट्रवादीचं नेतृत्व कोणाकडे द्यायचंय, म्हणजे त्यांच्या सुप्त मनातली इच्छा ही महाराष्ट्राला आणि देशालाही माहिती आहे की त्यांना कोणाकडे द्यायचंय, तर तो निर्णय घेतल्यानंतर किती जण आपल्या बरोबर राहतील, हा जो निर्णय आपण घेऊ नेतृत्व सोपवण्याचा तो किती जणांना रुचेल, आवडेल, तेच त्याचीच एक लिटमस टेस्ट म्हणून पवार साहेबांनी राजीनामा दिलाय आणि तो राजीनामा परत घेतला जाईल हे अजितदादा पवारांनी अगदी धूर्तपणे ओळखलं होतं. त्यामुळेच अजितदादांनी सांगितलं होतं की त्यांच्या राजीनामा दिलाय त्याचा विचार करा आणि तो राजीनामा स्वीकारावा म्हणून, किंवा तो स्वीकारण्याचा एक वेगळा विचार देखील केला जाऊ शकतो. तर असे हे अजितदादा अत्यंत परखड, सडेतोड, काही वेळा त्याला फटकळ म्हणूनही बोललं जाऊ शकतं, पण कामाला खूप मोठ्या प्रमाणावरती ज्याला म्हणतात, ज्याचा झपाटा जबरदस्त आहे काम करण्याचा, असे हे अजितदादा. कामाला वाघच म्हटलं पाहिजे त्यांना. स्पष्ट वक्ते देखील तेवढेच आहेत ते. तर या अजितदादांचा पण देखील एक वेगळा स्वभाव आहे. स्वभाव म्हणण्यापेक्षा त्यांची एक स्टाईल आहे काम करण्याची, किंवा लोकांना गाफील ठेवून स्वतःच्या पक्षातला आणि दुसऱ्या पक्षातलाही. अजितदादा असे मध्येच not reachable होतात आणि ते not reachable झाले की समजायचं की काहीतरी मोठा गोंधळ राजकीय पटलावरती या राज्यात आणि त्यांच्या पक्षात देखील होणार आहे. असं त्यांनी याच्या आधीही करून झालं होतं. मग तो त्यांचा पहाटेचा शपथविधी, ऐतिहासिक शपथविधी, तो देखील तेवढाच गाजला होता. अर्थात 2-3 दिवसांनी तो संपला आणि सगळं बासनात गुंडाळलं गेलं, ताबूत सगळे थंड झाले आणि अजितदादा परत माघारी गेले. तर तोच अनुभव बघता अजितदादा आता मागच्या वेळेला जे आत्ताच्या महाराष्ट्र राज्याच्या सरकारमध्ये सामील झालेले आहेत, महायुतीत सामील झालेले आहेत, 9 कॅबिनेट मंत्रिपदं त्यांनी पदरात पाडून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांनी ज्या उमेदवारी दिलेल्या सीट होत्या राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या, खरं तर अजितदादा पवार गट म्हणायला नाही पाहिजे, राष्ट्रवादी पक्षाच्या, कारण राष्ट्रवादी पक्ष हा अजितदादांचा आहे आणि गट हा शरद पवार गट म्हणून त्यांचा आहे. तर राष्ट्रवादी पक्षाच्या ज्या सीट त्यांनी उभ्या केल्या होत्या त्यातल्या त्यांच्या स्वतःच्या धर्मपत्नीची सीट देखील ते वाचवू शकले नाहीत आणि सुनेत्रा वहिनी पवारांना पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर लोकसभेमध्ये महाराष्ट्र राज्यातनं मिळालेल्या महायुतीच्या सीट देखील फार कमी आल्या. त्यामुळे भाजपची धुरीण मंडळी आणि पर्टिक्युलरली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची काही मंडळी ही अजितदादांना भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये घेतल्याबद्दल अतिशय नाराज आहेत अशा बातम्या येऊ लागल्या. संघाच्या एका मासिकात किंवा पत्रामध्ये देखील त्यांच्यावरती टीका केली गेली असं म्हटलं गेलं. आणि याच पार्श्वभूमीवरती अजितदादा आता परत स्वगृही जातात की काय, किंवा अजितदादांच्या नेतृत्वाखाली आता कुठली तिसरीच आघाडी दिल्लीतल्या भाजपमधल्या काही लोकांच्या आशीर्वादामुळे महाविकास आघाडीची मतं खाण्याकरता म्हणून उभी केली जाते की काय, अशा देखील चर्चा सुरू झाल्या. आणि त्याला निमित्त झालं आत्ता परवाचं मालवण प्रकरण. देवेंद्र फडणवीस भाजपचे सर्वेसर्वा राज्यातले म्हणून आणि उपमुख्यमंत्री म्हणून, एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, या दोघांनी देखील मालवणमध्ये तो छत्रपतींचा पुतळा अपघात झाला, तो कोसळला म्हटलं हे मनाला वेदना नाहीये म्हणून मी अपघात म्हणतोय, कारण छत्रपतींचा पुतळा कोसळणं हे बोलणं देखील पाप आहे असं मी समजतो. त्यामुळे तो जो काही अपघात झाला त्याच्यानंतर मुख्यमंत्री म्हणून शिंदे आणि उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांची काही स्टेटमेंट आली. त्यांनी सांगितलं की त्याच्यामध्ये राजकारण करू नका वगैरे, विरोधी पक्षांनी त्याचं राजकारण करू नये. आणि हे सगळं त्या दोघांकडनं येत असतानाच अजितदादांनी काल एका कार्यक्रमात असं सांगितलं, अर्थात ते मुख्यमंत्र्यांनी आणि दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांनी म्हणजे फडणवीसांनी देखील सांगितलं होतं की जे जबाबदार असतील त्यांना शासन होईल. पण काल अजितदादांनी असं जाहीर केलं आणि आज सकाळी ते राजकोटच्या किल्ल्यावरती जाऊन तो जो अपघात झाला छत्रपतींच्या पुतळ्याचा त्या ठिकाणी जाऊन स्वतः पाहणी करून आलेले. म्हणजे लगेच ते सत्ताधारी पक्षाच्या विरोधात गेलेत का, सत्ताधारी पक्षातच राहून ही अशी एक नवीन नॅरेटिव्ह पसरवायला मेनस्ट्रीम मीडियाने सुरुवात केली. मला स्वतःला काही असं वाटत नाही की ते लगेचच विरोधात गेलेले असतील की काय. उपमुख्यमंत्री म्हणून म्हणा किंवा एक वैयक्तिक आपल्याला सर्वांना छत्रपतींबद्दल जो आदर आहे आणि एक पक्षाचा किंवा सरकारमधला एक प्रमुख माणूस म्हणून, प्रमुख व्यक्ती म्हणून, प्रमुख पदाधिकारी म्हणून देखील अजितदादांनी आज तिकडे जाऊन पाहणी करण्याचं उचित समजलं असेल आणि म्हणून ते गेले असतील. पण मेनस्ट्रीम मीडियाला हे हवंच असतं, 24 तास गिरणी चालवायची असते, मग त्या गिरणीच्या पट्ट्यामध्ये काहीतरी टाकायला तर पाहिजेच. त्यामुळे गेले 2 दिवस आणि आधीचे काही अजितदादांच्या काय म्हणतात त्याला, अजितदादांची पावलं बघता मेनस्ट्रीम मीडियाने गेले काही दिवस ते उचलून धरलेलं आहे की अजितदादा आता वेगळी राजकीय चूल मांडतायत की काय. पण मला असं वाटतंय की राजकीय चूल मांडतायत अजितदादा की अजितदादा महायुतीला किंवा महाविकास आघाडीला आणि मेनस्ट्रीम मीडियाला देखील फूल बनवतात की काय. म्हणजे एप्रिल फूल असतं ना, तसं अजितदादा आता हे पॉलिटिकल फूल बनवतायत की काय या तिघांपैकी कोणाला तरी, किंवा तिघांपैकी दोघांना किंवा तिघांनाही, कारण ते अजितदादा आहेत, अजितदादा काही करू शकतात आणि अजितदादा काय करतात हे फक्त अजितदादांनाच माहिती असतं.
त्यामुळे 2-2.5 महिन्यावरती विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. अजितदादांचा निर्णय जो काय होईल तो निर्णय काय होतोय हे आपल्याला लवकरच कळेल. पण अजितदादांचा पक्षातला जी काही इतर मंडळी आहेत, म्हणजे त्यांचे प्रवक्ते म्हणा किंवा बाकीचे, म्हणजे प्रवक्ता एक म्हणाला तर मग त्यांचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते वेगळं बोलतात. हे ठरवून केलं जात आहे का? आम्ही सत्तेत असलो तरी सत्तेत घेतल्या जाणाऱ्या प्रत्येक निर्णयामध्ये आम्ही नाही होत किंवा आमचा वेगळा विचार किंवा आमचा वेगळा दृष्टिकोन असू शकतो, हे अजितदादा मुद्दामून सांगू बघतायत का? का अजितदादांनी आपलं स्वतंत्र वेगळं पण दाखवावं हे भाजपनी किंवा संघाच्याच काही पदाधिकाऱ्यांनी ठरवलेली एक चाल आहे का? कारण तसं बघायला गेलं तर एकनाथ शिंदे भाजप बरोबर आलेले भाजपच्या कार्यकर्त्यांना पण, पदाधिकाऱ्यांना पण आणि संघाला पण पटलं होतं, मानवलं होतं, त्यांनी त्याचं स्वागतही केलं होतं. पण अजितदादा सत्तेमध्ये येणं, सत्तेत सामील होणं आणि त्यांना 9-9 कॅबिनेट मंत्रीपद देणं आणि त्याच्यानंतर आलेले लोकसभेच्या इलेक्शनचे रिझल्ट हे तेव्हा पण आणि रिझल्टच्या नंतर पण संघाला आणि भाजपमधल्याच काही लोकांना पटलं नाही अशी चर्चा संपूर्ण राज्यभर चालू होती आणि ती चर्चा सतत कायम कशी राहील याची काळजी मेनस्ट्रीम मीडिया घेत होता, आजही घेतोय. त्यामुळे मी आजचा जो विषय घेतला होता की अजितदादांची वेगळी राजकीय चूल आणि ते कोणाला बनवतायत फूल, तर ते कोणाला बनवतायत फूल किंवा कोण बनणार आहे फूल, पॉलिटिकल फूल, हे येत्या 2-2.5-3 महिन्यातच आपल्याला कळणार आहे. हा एक थोडा वेगळा विषय आपल्याला कसा वाटला ते मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. Official Ajay Nikte हे चॅनल लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करतो ते तुम्हाला कळत जाईल. आपल्याला कुठल्या विषयांवरती व्हिडिओ ऐकायला आवडतील हे मला कमेंटमधनं कळवा, व्हॉट्सअपवरती कळवा. आपल्या कमेंट मला मार्गदर्शक असतात. आपल्या व्हॉट्सअपवर येणारे मेसेज मला निश्चितच विचार करायला भाग पडतात. हे असे विषय घेण्याची उर्मी, घेण्याचं मनात हे तुमच्या व्हॉट्सअप मला जे आपण मेसेज करता त्याच्यामुळे सुचत असतं. त्यामुळे कमेंट करा, व्हिडिओवर कमेंट करा, मला व्हॉट्सअपमधनं मेसेज करा.
बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.